रायगड जिल्ह्यातील जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या अलिबाग शहरात तसंच अलिबागपासून काही अंतरावर असणाऱ्या वायशेत येथे चार लाखांहून अधिक किमतीचा गुटख्यासहित कार जप्त करण्यात आली असून या प्रकरणी नकुल कुमार नंदलाल चौरसिया, वय त्रेचाळीस वर्ष, राहणार Geeta apartment, O wing, room number आठ, साऊथ इंडियन स्कूलच्या समोर, अंबरनाथ पश्चिम, जिल्हा ठाणे, मूळ राहणार ठनुवारी, पोस्ट नारा, तालुका शिरा थुटाणा, मंजनपूर, जिल्हा अलाहाबाद, राज्य उत्तर प्रदेश. राम केवल रामप्रसाद निषाद, वय पासष्ट वर्ष, राहणार वायशेत, पोस्ट नवेदर नवगाव, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड, मूळ राहणार भौराई, तालुका सुजाला मनगंज, जिल्हा जौनपूर, राज्य उत्तर प्रदेश या दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. याबाबतची फिर्याद अलिबाग पोलीस ठाण्यात अनिकेत अनता पाटील, वय वर्ष एकतीस यांनी दिली. याबाबत सविस्तर वृत्त असं की अलिबाग येथे दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चारच्या सुमारास नकुलकुमार नंदलाल चौरसिया हा अलिबाग शहरातील हरीश बेकरी समोरील रोडवर त्याच्या गाडी नंबर एम एच त्रेचाळीस बी एन चव्वेचाळीस सत्तर पांढऱ्या रंगाची रेनॉल्ड कंपनीची क्विड गाडीत गुटखा नामक पदार्थ विक्रीकरता घेऊन जात असताना मिळून आला. यावेळी त्याच्या गाडीची तपासणी केली असता नकुलकुमार नंदलाल चौरसियाकडून अलिबाग पोलिसांनी एकूण तीन लाख बासष्ट हजार आठशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. त्याचप्रमाणे वायशेत येथील राम केवल रामप्रसाद निषाद यांनी विक्रीकरता खरेदी केलेला माल त्यांच्या राहत्या घरात सापडला. त्याची पाहणी अलिबाग पोलिसांनी केली असता राम केवल निषाद याच्याकडून एकूण चौपन्न हजार पाचशे नव्याण्णव रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. नकुलकुमार नंदलाल चौरसिया आणि राम केवल रामप्रसाद निषाद या दोघांकडून एकूण चार लाख सतरा हजार चारशे एकोणतीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
आपल्याला कमळ दिसतोय.
महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग क सोळा जुलै दोन हजार पंचवीस ऑब्लिक आषाढ पंचवीस शके एकोणीसशे सत्तेचाळीस अन्वये काढलेल्या महाराष्ट्र शासनानं प्रतिबंधित केलेला वरील वर्णनाचा आणि किमतीचा विमल गुटखा सदृश्य पदार्थ आणि काळ्या रंगाचा उग्रवासाच्या चरस सदृश्य गोळ्या असा अंमली पदार्थ हा गुंगीकारक आणि नशाकारक गुटखा पदार्थ मानवी जीवितास अपायकारक असलेला आणि तो अपायकारक आहे, त्याचे विक्रीस बंदी आहे हे माहीत असताना स्वतःच्या फायद्याकरता विनापरवाना विक्री करता आपल्या कब ताबे कब्जात बाळगलेल्या स्थितीत मिळून आला. याबाबत आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री दीड वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत अलिबाग पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता तसंच गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क, वीस ब दोन क आणि पंचवीस प्रमाणे दाखल करण्यात आले आहे.